Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार. तर कालची आमची गटारी मस्तपैकी झाली आणि फूड बियर पिल्यामुळे ना आम्हाला सकाळी जागच नाही आली. साडे अकरा वाजता आम्ही सर्वजण उठलो आणि त्याच्यानंतर मग थोडे कामं होते त्यावरून घेतले. आज जेवण केलाच, म्हणजे आज जेवण मी केलाच नाही. आज नाश्त्याला होता कांदा पोहे आणि चाय, आणि या दोन पोरींनी पण तेच केलं नाश्ता. मेन गोष्ट आम्ही नाश्ता एक वाजता केला, त्यामुळे दुपारचं जेवण केलंच नाही. कोणालाच भूक नव्हती. कांदे पोहे खाल्ले म्हणजे तर पोट एकदम जाम होतोच. तर आता मी फ्रेश झाली आहे बघा. किती वाजले? साडेपाच वाजले. सकाळची देवपूजासुद्धा केली नाही, तर आता मी करते देवपूजा सकाळची. मेन गोष्ट बाराच्या नंतर देवपूजा करू नाही शकत मी. बाराच्या आधी डेली माझी पूजा असते. आणि काल भरपूर थकलेली होती आणि नेत्राला पण सुट्टी असल्यामुळे उठली नाही मी. तर चला आता साडेपाच वाजले, सर्व घरातले कामं आवरून घेतले. आता संध्याकाळचं जेवण करायचं आहे आणि मिस्टर आता येतात आहे, तर थोडं नाश्ता घेऊन येतात आहे, कारण आता भूक. हे बटाटा डोसा मिस्टरांनी आणलेले आहे, तर आता मी घेते खाऊन.
काय कुठचा डोसा?
बटाटा डोसा,
अगं मसाला डोसा.
<laughs> सॉरी मसाला डोसा मिस्टर. <laughs>
छाला मी एवढा शॉक झालो, तो मसाला आणलाय, बटाटा कुठला? नाही, नया है ये डिश, बटाटा डोसा.
नेत्रा कोण अशी का हसते पण कोण गेलाय त्याच?
अगं केलंच तसं.
हो काय केलं? चुकून आला तोंडात ना.
असा चेस चेस.
अहो मला मसाला डोसा बोलायचा होता, मी चुकून बटाटा बटाटा डोसा.
हा मग त्याच्यात किती फरक आहे मसाला आणि बटाट्यामध्ये?
हा मिस्टरांनी आणलेला आहे मसाला डोसा आणि मी चुकून बोलली बटाटा डोसा. तर चला आता खाऊन घेते. बत्ती झाली लावून देवाची. हे बघा येड्यासारखी मेंटल.
अगं बस कर, ढेकर काढते आणि टाकते डापा डापा, फुटशील नाही तर.
आता या लोक मार खाणार आहे दोघी पण, ही पण पप्पा गेल्यावर आणि ही पण मार खाणार आहे. कशी खाते नेत्रा, जरा नीट बसून खा. आणि नको आहे तर ठेव मला, मी खायेल.
बाई
चार पीस आहे, ती पण कंटाळून खाते.
म्हणून बोलते नजर का लागते खायला.
हो.
पण नो बोलते, तुला बोलली ना ती, पप्पा नको करून मला, तू खा करून, तर तू बोला जाम झालं मी, तरी ती खाते.
हम्म.
पद्धत असते विचारायला, आम्हाला हवा आम्ही खातोय.
असं आहे, मग कशाला विचारते?
पद्धत असते.
तर चला आता मसाला डोसा आता खाऊन झाले. मिस्टर ऑफिसला परत गेले, नेत्रा मॅडम आमची ट्युशनला गेली आणि एक मॅडम आमची लोलते आहे. तर आता माझं जेवण करायचं आहे, पण मी बोललेली आज खिचडी भात करणार आहे, तुरीची डाळ टाकून काहीतरी वेगळं, साधी सिंपलच करणार आहे. तर आता मी करते आहे उद्याची तयारी, कारण उद्या आहे दीप अमावस्या. सर्व दिवे उद्या मला स्वच्छ करायला जमणार नाही, त्यामुळे मी आता काढून घेते आणि तेवढे दिवे ते आता मी स्वच्छ करून ठेवते, म्हणजे उद्या मला संध्याकाळपर्यंत पूजा करता येईल. सकाळी जमलं तर सकाळी पण करेल. तर आता दिवे काढते, बघते कुठले कुठले दिवे लावायचे आहे, म्हणजे सर्वच दिवे लावायचे ते आपल्या घरात आहे ते. गेल्या वर्षी पण मी केलेली होती दीप अमावस्या, तर मी बोलले चला आज पण करते, मला आवडते हे सर्व करायला आणि आपल्या संसारासाठी करणं गरजेचं चांगलं असतं ते. तर चला आता सर्व दिवे काढते, बघते. तर हे आहे सर्वात मोठ्या समया, तर मी हे स्वच्छ करणार आहे. आणि या समया घेऊन मला एक वर्ष झाले, हे माझे खूप आवडतात मला मोठ्या समया ह्या. आणि एक छोटी समई पण आहे बघा, ही छोटी समई आहे, ही पण मला हे याचं दांड आहे छोट्या समईचं, छोटी समई. हे दोन दिवे मी घेतलेले होते मंदिरासाठी, ते आता छोटे घेतले दिवे, मग हे बाजूला ठेवले. आणि हा अखंड दिवा आहे, हा हा पण मला खूप आवडतो. हा माझ्या मित्रांनी मला लग्नाला आयर म्हणून दिलेला होता. ह्याच्यात मी नवरात्रीमध्ये ना फक्त तुपाचा दिवा लावते. हा एक स्वच्छ करायचा आहे. बाकी तांबे तर माझ्याकडे किती आहे बघा. हे मला ना मेन गोष्ट लग्नाला ना दोन अंदन भेटलेले, म्हणून हे दोन तामण आहे. तर मला हे काय स्वच्छ नाही करायचं एवढं, म्हणजे करायला पाहिजे. आणि हे बघा हे किती आहे माझ्याकडे. हे मी आता गुढीपाडव्याला हा तांब्या विकत घेतलेला होता, कारण छोटा तांब्या होता या काठीला, तर यावेळी वेगळी केलेली गुढीपाडवा. आणि हे गेल्या वर्षीचं आहे आणि हे आता विकत घेतलेला तांब्या. महालक्ष्मी आईचा गट बसवते ह्याच्यामध्ये. आणि हा मी नवरात्रीमध्ये देवीचा गट बसवते. आणि हे दोन तांबे मला आठवत नाही, मी कशात मध्ये तरी भेटले असेल कदाचित, का अंदनमध्येच भेटले असेल. बोलते आपली आई, मामा आपल्याला अंदन देतो ना त्याला, तेव्हाच भेटले असेल. आता ह्याच्यावर नाव पण नाही दिसत आहे मला.
तर चला, ह्या हे तर एवढे माझे देवाची भांडी आहे, ते मी म्हणजे जर सणाला नवरात्रीमध्ये मार्गशीर्षमध्ये वापरते. तर हे तांबे आहे ते मी ठेवून देणार आहे तसे ते तसे, याची गरज नाही मला. तर हे दिवे आहे ना ते स्वच्छ करून घेते. तेवढे आणले मी आणि आता मी स्वच्छ करणार आहे. तर मी दिवे कशाने स्वच्छ करते, तर मी हे एकलन पावडरने दिवे दिवे स्वच्छ करते. ह्या पावडरने ना दिवे खूप लखलखीत होतात आणि सुंदर हो वाटतात आणि जास्ती दिवस काळे सुद्धा पडत नाही. पण एवढंच आहे की ह्या पावडरने तुम्ही तेव्हा दिवे स्वच्छ करणार तेव्हा किंवा एरियल लिक्विड किंवा विम बार साबण असतो त्याच्याने आपण पटकन घासून धुवून त्यांना पुसून घ्यायचे, म्हणजे डाग पडत नाही आणि लवकर काळे सुद्धा होत नाही. तर मी देवसुद्धा ह्याच पावडरने स्वच्छ करते. आणि ही पावडर आपण देवाची भांडी किंवा देवाचे पित्तलचे मूर्ती घेतो ना तिथनं ही पावडर भेटते. त्या दुकानात विचारायचं तुम्ही की एकलन पावडर कुठे भेटते. तर आमच्या इथे दादर साईडला कबूतरखाना आहे ना, त्याच्या समोरच देवाचे देवाचे छोटे छोटे मूर्ती भेटतात, तिथेच हा ही पावडर आणली मी. तर चला आता ते स्वच्छ करून घेऊया मस्तपैकी. चला आता देवाची भांडी घेतली आहे, म्हणजे दिवे घेतले मी स्वच्छ करून, उद्यासाठी बरं पडेल म्हणून. आणि आता नेत्रा मॅडम आली आहे, ती आता कपडे सुकत घालेल. कारण काय झालं माहिती आहे काय, आमची जरा बाजूची का ताई आहे ना, त्या आलेले होत्या आणि त्यांच्या बोलण्यामध्ये आमचं बोल आम्ही दोघं एकमेकांशी बोलण्यामध्ये अर्धा एक तास कुठे गेले ते माहीतच नाही पडलं. तर आता वाजले साडे दहा वाजायला आले, अजून माझा खिचडी भात नाही झाले. तर चला मग खिचडी भातसाठी मी काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. आणि ही तुरीची डाळ आहे आणि ही मुगाची डाळ मिक्स आहे, तर ही घेते मी दोन वाटीमध्ये, हे दोन्ही मिक्स करून घेते. तर चला आता हे धुवून ना पाच मिनटं ठेवून देऊया.
स्वच्छ करून मी ह्याच्या एका ह्याच्यामध्ये स्वच्छ पुसून घेतले आणि बघा किती लटलटीत निघतात आणि खूप सुंदर निघतात एक्लन पावडरने. जास्त टाइम पण नाही लागत. तर चला, तर इथे नेत्रा काय करते, स्टँडमधले उरलेले कपडे ना ते घडी करून घेते. आणि इथे टीव्ही पण लावले तिने. कुठला पिक्चर लावलाय ग नेत्रा? तुला नाही माहित तुम्ही कुठला पिक्चर लावलाय? मराठी बिग बॉस बघायचंय मला, पण थोडं माझं काम आहे ना, त्यामुळे मी बोली नंतर बघेल. पण मी झोपाच्या आधी नक्की बघतेच बघते, कारण मला तो पिक्चर बिग बॉस लय आवडतो. आता इथे हा लब्बरचा डबा आहे आमचा, तो आतमध्ये असतो किचनच्या इथे. तर मी हा विचारते नेत्रा, हा लब्बरचा डबा तुम्ही घेतलेला?
मी कपडे सुकत घालत होते, मला रब्बरचं काय काम?
मी तुला बोलते, तुम्ही घेतलेला काय? नाही. योगिनी, तुम्ही घेतलेला हा लब्बरचा डबा? ना, तर मी बोलेल नाही करून, कारण मी कामच करते. तर मी तुम्ही घेतलेला लब्बरचा डबा कशाला?
हो ग, तुझे हातपाय बांधायला.
आणि किती वर्षानंतर लॅपटॉप घेऊन बसले माझे मिस्टर. का हो, आज तुम्हाला सूर्य कुठे उगवला? नाही, आता रात्र झाली. हो,
अमावस्येला मी घेतो कधी पण लॅपटॉप. अमावस्या असते ना तेव्हा मी घेतो, महिन्यात नाही एकदा.
असं आहे काय? हा, खूप वर्ष वर्ष नाही झालंय, आता ह्या सप्टेंबरला वर्ष होईल. आणि वर्षानंतर आज माझे मिस्टर हे लॅपटॉप घेतलाय आणि काय त्यांचं काम करतात, नाही तर ह्या दोघीच घेतात. तर चला आता होईल कुकर थंड तेव्हा आम्ही जेवू. आणि आज खूप लेट होतं जेवण का जेवायला, कारण का ह्या आरवीची मम्मी आलेली होती आणि त्यांच्याशी थोडं आमचं माझं आणि त्यांचं बोलणं होतं. बायकांचं माहिती आहे ना, दोन बायका, ओ दोन बायका अशा बोलायला लागल्या तर काय बोलतात, ते चालू होतं आमच्या दोघांचं, तर त्यामुळे लेट झाला थोडं जेवण करायला.
एकत्र दोन बायका आल्या ना आपल्या, एकत्र दोन बायका आल्या ना त्या कधीच आपल्या आईशीचं सांगत नाही, सासूचं सांगतात.
थांब थांब थांब. हां,
ही सासू माझी अशी आहे, मग ती चालू होणार.
पण हाय ते सांगतात सासूचं
मग तेच सांगतोय ना, सासू कधी आईच होत नाही असं वाटते.
वाटते ना, हाय खरं.
हो माय गॉड.
मग मी पण माझ्या तुझं सांगत होते, याच्यात काय नवल आहे.
दोन बायकांचं बोलणं वेगळं असतं आणि खरंच आले तर बरं वाटतं, मन तरी हलकं करतो आपण समोरच्या बाईकडे. नाहीतर काय, मी तर बाबा म्हणायला गेलं ना तर मी घरातच असते चोवीस तास, कधी बाहेर गेली तर गेली, नाहीतर कोणाशी बोलणं तर माझं होत नाही. आता त्या कसं त्यांची पोरगी येते म्हणून त्या आल्या आणि आमचं आणि दोघांचं बोलणं झालं. आणि तेच खरं सांगू तर सासवाचंच बोलणं होतं, सासूचं होतं, त्या त्यांचं सांगत होती, मी माझं सांगत होते, पण बरं वाटलं जरा. तर चला आता हा भात असं झालंय. Oh, just looking like a wow. तर चला आता खिचडी भात झालाय आणि आता जेवून घेते. थोडा तिखट झालाय पण मला असंच सुटसुटीत आवडतो. तर इथेच आता मी माझा ब्लॉग एंड करते, कारण मला आता बघायचा आहे बिग बॉस मराठी आपला. तर चला आता जेवून घ्यायचं आहे, बिग बॉस बघायचं आहे आणि मग झोपायचं आहे आणि उद्या आणखी पूजा करायची आहे. तर चला अशी माझी उद्याची तयारी मी करून ठेवली आणि फुलं आणि गजरे हे मिस्टर घेऊन आले येताना, त्यांना फोन केला कारण मला जायलाच नाही भेटलं. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही मनापासून पुरा बघा आणि कमेंट करून पण सांगा माझं कुठे चुकतंय का, आणि लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला मग बाय बाय.